सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या फुरसुंगीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाजवळ आलो आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय फुरसुंगी देवाची उरुळी नगरपरिषद निवडणुकीच्या मुहूर्तावरती आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं पूर्ण पॅनल जे आहे बत्तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आज पूर्णपणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि प्रचाराचा खरा नारळ जो आहे तो आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाच्या वतीने फोडण्यात आलेला आहे. आणि आपण या ठिकाणी पाहतोय प्रचाराची सुरुवात कशा पद्धतीने झालेली आहे आणि प्रचारासाठी कशा पद्धतीची यंत्रणा जी आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहे ते देखील दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतोय. रिक्षा जी आहे ते रिक्षा पूर्ण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तब्बल चाळीस ते पन्नास रिक्षा जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रचारासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अनेक महिला भगिनी जे आहेत, उमेदवार जे आहेत आणि जनता जनार्दन जे आहे ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल झालेली आहे. हे देखील दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतोय. त्याचबरोबर व्हॅन जे आहे ते व्हॅनसुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लावण्यात आलेले आहे, ते देखील दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतोय की फुरसुंगी देवाची उरुळी नगरपरिषद निवडणुकीच्या मुहूर्तावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्णपणे पॅनल करून बत्तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष घेऊन स्वबळावरती लढत असतानाचं देखील दृश्य या ठिकाणी आपण पाहतोय. सध्या आम्ही आपल्यासोबत या ठिकाणी जालिंदर भाऊ कामटे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, आगामी होणारी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बत्तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष घेऊन पूर्णपणे ताकदीने पॅनल घेऊन स्वबळावरती लढण्याचं दृश्य आता आपल्याला पाहावयास मिळतंय, काय सांगाल?
खरं तर ते सगळेच उमेदवार मी पाहिले, सगळ्यांना मी पर्सनल ओळखतो. वीस पंचवीस वर्षापासून या भागामध्ये माझा संपर्क आहे आणि सगळ्यांनी बसून काम कोण करतं आहे असे कार्यकर्ते त्या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. संत सरोदे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. गेल्या अनेक वर्ष संघटनेतला कार्यकर्ता आहे आणि संघटनेत काम केल्यानंतर पक्षाच्या सगळ्या प्रमुखांनी एकत्र येऊन संतोषसारख्या एका चांगल्या तरुणांना संधी दिली आहे. माझी एवढीच खात्री आहे निमित्तानं काम कोण करणार आहे तर पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून फुरसुंगी आणि उरुळी देवाची याचा सर्वांगीण विकास होईल. आणि मतदारांना विनंती आहे या निमित्तानं आपण आपलं पवित्र मत, बहुमूल्य मत त्या ठिकाणी विकासाला द्या. आदरणीय दादा म्हणजे काम करणारे नेता अशी राज्यामध्ये ख्याती आहे. म्हणून या भागातील प्रमुख विकास म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असतील, रस्ते असतील, भुयारी गटार योजना असेल किंवा आरोग्य समस्या असतील किंवा लोकांचे काय प्रश्न आहेत, निश्चितपणे प्रश्न कोण सोडवील तर खऱ्या अर्थानं दादा त्या ठिकाणी प्रश्न सोडवतील अशी खात्री आहे. आणि म्हणून आपण सगळं एकत्र येऊया, या भागाचा विकास करूया. या भूमिकेतनं लोक एकत्र येऊन तीन तारखेला जेव्हा निकाल लागेल तो निश्चितपणे मी खात्री सांगतो बहुमत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मिळालं असेल एवढंच नमूद करतो.
दादा, विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मत मागण्याचा अधिकार नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागरिकांना कायमच विकासापासून वंचित ठेवलेला आहे अशी टीका करतायत, काय सांगा?
विजय शिवतारेंचा प्रश्न वेगळा आहे. लोकसभेमध्ये प्रत्येकाला मत मागण्याचा अधिकार आहे आणि विकास कोणी केला आहे? विकास हा त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार असतील, ह्यांनी विकास केला. पुरंदरमध्ये देखील आज पाहिले तो पाण्याचा प्रश्न होता, पण शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न, पुरंदर उपसा योजना कोणी आणली? आदरणीय पवारसाहेब, आणि त्याला मदत केली अजितदादा पवारांनी. खऱ्या अर्थानं काम करा नेता ख्याती आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी कोणावर टीका इच्छा करू नाही, परंतु तो त्यांचा बोलण्याचा प्रश्न आहे. परंतु आम्ही एवढं सांगतो, अजितदादाकडं मी पूर्वी पाहिलं होतं स्वर्गीय वसंतदादा पाटलांना, माणूस कागद घेऊन गेल्यानंतर त्या कागदातला माणसाचे प्रश्न काय आहे हे तेव्हा स्वर्गीय वसंतदादा वाचायचे. आणि आज आपण जर कागदात कागद दादाकडे गेला तर दादा कागदातला त्या माणसाचा प्रश्न वाचतात. सकाळी सात वाजता त्या ठिकाणी लाईन लागते आणि लाईन लागल्यानंतर त्यांचा प्रश्न समजून घेऊन समोरच्या अधिकाऱ्याला फोन करणं हे याचं काम आहे. ते काम मार्गी लावा. खऱ्या अर्थानं काम करणे ख्याती हे राज्यामध्ये एकमेव अजितदादा पवार आहे आणि कुणी काय म्हणो पण विकास पुरुष म्हणून दादांचा उल्लेख जातो. आणि म्हणून या विकासाच्या जोरावरती या भागामध्ये नगरपालिका ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो.
दादा, नेमका अजेंडा काय असणार आहे, काय सांगा?
विकास हा आमचा अजेंडा आहे. प्रत्येक भागातले प्रश्न वेगळे आहेत. या भागातला मेन प्रश्न पाण्याचा आहे. रस्ते असतील, मग अधिकचा निधी देऊन शेवटी दादांकडं पालकमंत्री आहेत, दादांकडे अर्थ खाते, या सगळ्या बाबतीमध्ये अधिकचा निधी, विकास हा महत्त्वाचा आहे आणि विकास हा आमचा अजेंडा आहे. सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवणं हे आमचं मूलभूत कर्तव्य आहे आणि तेच राष्ट्रवादीचं कर्तव्य आहे.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर मत मागण्याचा अधिकार कोणाकडे आहे आणि कोणाकडे नाही हे संविधानाने तर आपल्याला दाखवलेलंच आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत अकरा गावचे माजी नगरसेवक गणेशाबा डोरे आहेत, ते सुद्धा फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक नऊमधून नगरसेवकासाठी अधिकृत उमेदवार आहेत, आपल्यासोबत ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आबा, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे म्हणतायत की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मत मागण्याचा अधिकार नाही, काय सांगा?
खरं तर मी त्यांच्या उत्तराला उत्तर देणं किंवा त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं मी बांधील नाही आहे. मी जनतेच्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील आहे आणि तेच उत्तर देण्यासाठी मी आज ह्या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये दोन हजार पंचवीस ह्या निवडणुकीला सामोरं जात आहे. जे आम्ही जनतेसाठी केलेलं आहे केला असेल तर जनता आमच्याबरोबर राहणार आहे आणि जनता जी प्रश्न करेल ते उत्तर देण्यासाठी खरी आमची बांधिलकी जनतेबरोबर आहे. त्याच्यामुळं कोण काय म्हणतं ह्याला महत्त्व न देता जनतेच्या ज्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी ह्या प्रक्रियेत आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि नक्कीच आम्हाला विश्वास आहे की जनता काम करणाऱ्यांच्या पाठीमागं राहील असा असा आम्हाला शाश्वत आहे.
आबा, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न होता की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे स्वतःच्या स्वबळावरती बत्तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष घेऊन पूर्णपणे ताकदीने पॅनल बनवून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नगरपरिषदेच्या निवडणुकीपुढे ताकदीने लढणार आहे. आपला महत्त्वाचा अजेंडा या निवडणुकीमध्ये काय असणार आहे, काय सांगा?
कुठ ह्याच इलेक्शनचा नाही किंवा ह्याच निवडणुकीचा नाही, कुठल्याही निवडणुकीचा प्रत्येक पक्षाचा प्रत्येक कार्यकर्त्याचा एकच अजेंडा असतो, जनतेची विकास कामं, जनतेच्या असणाऱ्या अडीअडचणी ह्या कशा पद्धतीने आपण सोडवणार, हाच अजेंडा प्रत्येकाचा असला पाहिजे. आणि तोच अजेंडा माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री हे राज्यभर तोच अजेंडा घेऊन जातात आणि आम्हीच त्यांच्या विचाराचे का पाईक आहोत आणि त्यांचेच कार्यकर्ते आहोत. तर आम्ही सुद्धा जनतेच्या कामाचेच बांधील आहोत आणि त्याच विचाराने आम्ही चाललेलो आहोत.
शिवतारे बापू म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्याही नेत्याने विकास कामं केलेलं नाही आणि म्हणून त्यांना इलेक्शन लढवण्याचा देखील अधिकार नाही, त्यावरती काय सांगा?
इलेक्शन लढवण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून तुम्हा आम्हाला दिलेला आहे. मग ते जर त्यांना मान्य नसेल तर ते प्रश्न त्यांना विचारा. आम्ही संविधानावर चालणारी व्यक्ती आहोत, ही जनता सर्व संविधानावर चालते आणि मग तो प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा की ते तुम्हाला मान्य आहे का नाही.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बत्तीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष घेऊन पूर्णपणे ताकदीने पॅनल करून आता जनतेच्या प्रलंबित प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेली आहे. आणि निश्चितच संविधानाने दिलेला मूलभूत अधिकार म्हणजेच इलेक्शन लढवणं, मतदारांशी मतं घेणं, ह्या अधिकार जो महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे तो निश्चितपणे आम्ही बजावण्याचा प्रयत्न करू, अशी माहिती आकरा गावचे माजी नगरसेवक गणेशाबा ढोरे यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय वार्ड क्रमांक आठमधून पल्लवीताई शरद हरपळे हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. ते स्वतः यावेळेस प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी उपस्थित होते. यावेळेस ते स्वतः आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, नागरिकांचे प्रलंबित प्रश्न आहे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून सुटतील, आपला विश्वास आहे?
नक्कीच शंभर टक्के. आपण आत्ता आहे ना आपल्या युद्ध पातळीवर आपलं काम चालू आहे. सध्या आपण तळागाळांमधल्या जनतेशी जातोय, त्यांच्याशी बोलतोय नक्की काय प्रॉब्लेम आहे. तर मला जनतेने बऱ्यापैकी प्रॉब्लेम सांगितले, ते आहे पहिला म्हणजे पाण्याचा. कारण आजकाल आपली फुरसुंगी किंवा हे गाव इतकं मोठं आहे पण पाण्याचा इतका मोठा प्रश्न आहे ना तिथे की लेडीज अक्षरशः म्हणतात की आम्हाला पाण्याची इतकी गरज आहे पण आम्हाला मिळत नाही. तो आपण तो नक्कीच सॉल्व्ह करणार आहे आणि माझी एवढी म्हणजे गॅरंटीसुद्धा आहे की अजितदादांच्या मार्फत आपण तो नक्कीच सॉल्व्ह करूया आणि घरात माझ्या भगिनींना नक्कीच आपण पाणी देऊयात.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये नागरिकांचे प्रलंबित प्रश्न हे निश्चित सुटले जातील असा आपला ठाम विश्वास आहे.
ठाम विश्वास आहे माझा नक्कीच, कारण माझा पूर्ण विश्वास आहे राष्ट्रीय काँग्रेस पक्षावर, त्याचबरोबर अजितदादांवर. अजितदादा आपले पालकमंत्रीसुद्धा आहेत, त्याचबरोबर अर्थमंत्रीसुद्धा आहेत. त्यामुळं अजितदादांचा शब्द हा शेवटचा असणार आहे आणि याची आम्ही लहानपणापासून अजितदादांना पाहतोय, तर नक्कीच त्यांच्या थ्रू आपले कामं होणार आणि आपणही स्वतः त्याच्यावर मार्गी करणार आहोत.
निवडून आल्याच्या नंतरनी पहिल्या शंभर दिवसामध्ये काय नागरिकांच्या सोयीसुविधाचे कामं आपण करणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वात प्रथम आलो की रोडची दुरुस्ती, जे आत्ता खूप खराब रोड आहेत. माझ्या महिला भगिनींना जर बाहेर निघायचं म्हटलं ना तर त्यांना कोणाचा तरी आधार किंवा गरज लागते, तर सर्वात प्रथम रोड, त्याच त्याचबरोबर त्याच जोडीला पाण्याचा हा प्रश्नही सोडवणार. त्यानंतर हळूहळू आपले स्ट्रीट लाईट किंवा अजून ड्रेनेज आहेत, अजूनही जे पार मार्ग असतील जे माझ्या महिला भगिनींचे, माझ्या भावांचे असतील, त्यांचे आपण नक्कीच सॉल्व्ह करणार आहोत.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता आपल्याला साथ देईल असा तुमचा ठाम विश्वास आहे?
नक्कीच आहे, कारण की आपण मेन म्हणजे माझ्या महिला भगिनींचे किंवा माझ्या सर्व बांधवांचे जे प्रॉब्लेम आहेत ना ते आपण सोडवणार आहेत. त्याच्यामुळं मला पूर्ण विश्वास आहे की माझे जे मतदार आहेत ते मला नक्कीच साथ देणार आहेत.
नक्कीच आपण पाहतोय पल्लवीताई शरद हरपळे या देखील वार्ड क्रमांक आठचे अधिकृत उमेदवार आहे. निश्चितच नागरिकांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ते जनतेच्या समोर येत आहे. आगामी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये आता निवडणूक लढत असतानाचं थेट दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे आणि म्हणूनच आज फुरसुंगी परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार यंत्रणा म्हणजे रिक्षा जी आहे ते लावण्यात आलेले आहे. चारचाकी गाड्या जी आहेत ते सुद्धा या ठिकाणी प्रचारासाठी लावण्यात आलेले आहेत. मोठ्या संख्येने बत्तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्षसुद्धा आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर या परिसरातले तमाम जनता जनार्दन आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्यासोबत अमोल नाना आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नाना, होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे स्वतःच्या स्वबळावरती लढणार आहे, काय सांगाल?
या ठिकाणी निश्चितच अजितदादा यांच्यावरती विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वच्या सर्व बत्तीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती आहे. बाकीच्या इतर पक्षांचे उमेदवार हे वेगवेगळ्या चिन्हावरती आहेत, त्यामुळं नागरिकांमध्ये संभ्रम शंभर टक्के बाकीच्या पक्षांबाबत आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नगराध्यक्षासहित सगळे सर्वच्या सर्व बत्तीस उमेदवार हे एकाच चिन्हावर असल्यामुळे नागरिकांचा कुठलाही संभ्रम होणार नाही याची शाश्वती आम्हाला आहे आणि नागरिकांना देखील आहे.
विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मत मागण्याचा अधिकार नाही, कारण की विकास कामापासून नागरिकांना त्यांनी आत्तापर्यंत वंचित ठेवलेले आहेत.
ज्यांनी हा आरोप केला आहे त्यांनीच मुळात महानगरपालिकेतून हे गाव नगर परिषदेत पाठवलं आणि या दयनीय अवस्थेला केवळ तेच जबाबदार आहेत. महानगरपालिकेमध्ये असणारं गाव पुन्हा एकदा नगर परिषद घालवण्यात फक्त या लोकांचा टॅक्सचा विषय होता. बाकीच्या बत्तीस गावांचा टॅक्सचा विषय बंद करून फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये टॅक्स आणि मूलभूत सुविधांचा प्रश्न होता. बत्तीस गावं जी महानगरपालिकेत ठेवण्यात आलेली आहेत त्यांचा टॅक्स घेण्याचं काम महापालिकेकडनं राज्य शासनाने बंद केलं. मग फुरसुंगी उरुळी देवाचीचाही टॅक्सचा प्रश्न होता. पुणे महानगरपालिकेमध्ये गावं सा असती तर निश्चितच चांगला विकास झाला असता. ज्यांनी दुर्दशा केली त्यांना बोलण्याचा अधिकारच नाही आहे.
निश्चितच आपण पाहतोय बोलण्याचा अधिकार त्यांना आहे जो प्रभागातल्या विकास कामासाठी कायमच अग्रसर असतो. अशी देखील माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून अमोल नाना हरपळे यांनी दिलेली आहे.